सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन निर्णयान्वये सन 2026 मध्ये राष्ट्रपुरुष, थोर व्यक्ती व संत व समाज सुधारक यांची जयंती शासकीय कार्यालयात साजरी करण्यात यावी असे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथे पोलीस निरीक्षक तथा अतिकार्य प्रभारी पोलीस उपअधीक्षक गोंदिया माननीय श्रीमती नंदिनी चानपूरकर यांच्या शुभहस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका भुरेले यांनी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकून उपस्थितांना थोडक्यात माहिती सांगितले. त्याचप्रमाणे राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करावा असे निर्देशित असल्याने त्या अनुषंगाने माननीय श्रीमती नंदिनी चानपूरकर मॅडम यांनी राष्ट्रीय मतदार दिवस निमित्त शपथचे सामूहिक वाचन करून त्या पाठोपाठ उपस्थित असलेले पोलीस अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ यांनी सामूहिक वाचन केले. सदर कार्यक्रमात माननीय पोलीस अधीक्षक गोंदिया यांच्यासह पोलीस निरीक्षक तथा अतिकार्य प्रभारी पोलीस उपअधीक्षक गोंदिया यांच्यासह माननीय पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर व गोंदिया पोलीस विभागातील पोलीस अधिकारी, अंमलदार व मंत्रालयीन स्टाफ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.